खेळ संपलेला आहे. प्रवीण रोहित यांनी अप्रतिम गोलंदाजी केलेली आहे. दुसरा षटक. 12 चेंडूमध्ये 31 धावा करायच्या आहेत. बिग फाईट मॅच, मेगा फायनलची मॅच आहे. 12 चेंडू 31 धावा. चला, गेम स्पीडअप करायचा आहे. रोहितसाठी 101 रुपये आणि Amol big wicket down. Amol back to pavilion. क्या बात आहे. अप्रतिम गोलंदाज आहे नितीन. मला असं वाटलं ओवी 11 हा संघ फुल फॉर्म मध्ये होता, परंतु दोन मॅच मध्ये बॅकफूट वरती आला. मोठी विकेट गेलेली आहे अमोल यांची. पहिल्या चेंडूवरती नितीन यांनी भेदक मारा केला आणि अमोल बॅक टू पव्हिलियन. अप्रतिम खेळाडू आहे नितीन आणि आता समीकरण चेंज झालं आहे. 11 चेंडूमध्ये 31 धावा. 11 चेंडू 31 धावा, कंपल्सरी चेसिंग असेल. 11 चेंडू 31. नितीन या गोलंदाजाने विकेट घेतला तर सुरेश कडनं 100 रुपयाचं पारितोषिक असेल. क्या बात आहे. बॅक टू बॅक 2 विकेट. आणि पुढच्या चेंडूवरती जर का विकेट घेतला तर अभिषेक कडनं 500 रुपयाचं पारितोषिक असेल. अभिजित पाटील यांच्याकडनं. बॅक टू बॅक 2 फलंदाज आउट झालेले आहेत. ओव्ही 11 हा संघ थोडासा बॅकफुटला जाताना दिसतो आहे आपल्याला आणि 10 चेंडूमध्ये 31 धावांची गरज आहे. अभिजित पाटीलकडनं पारितोषिक आलंय नितीन यांना का या चेंडूवरती विकेट घेतला तर 500 रुपयाचं पारितोषिक असेल. अभिजित पाटील याचकडून नितीन यांना. तिसरा चेंडू आणि हा चेंडू जाईल ऑफसेटच्या दिशेने आणि हॅट्रिक असेल. 501 रुपयाचा मानकरी ठरलाय नितीन. मेगा फायनल मध्ये अशा प्रकारची गोलंदाजी केलेली आहे नितीन यांनी. फलंदाजी असो, गोलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो, हॅट्रिक विकेट. 3 चेंडूवरती 3 विकेट घेतलेले आहेत आणि मॅचचं समीकरण चेंज झालेलं आहे. 9 चेंडू आणि आता धावा करायचे आहेत ते 31.
अभिजित पाटील यांचं ओनली फॉर ऑनलाईन कनेक्शन खूप आहे. सुरेश साहेबांकडनं अजून एक विकेट घेतला तर 100 रुपयाचं पारितोषिक असेल. आणि क्या बात है, अप्रतिम! हे काय हुआ? 700 रुपये टोटल खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मला सकाळपासून असं वाटत होतं OB 11 हा संघ अप्रतिम खेळ खेळतो आहे, परंतु मेगा फायनलच्या मॅचमध्ये थोडासा बॅकफूटवरती गेला हा संघ. 8 चेंडूमध्ये 31 धावा करायच्याच आहेत. अप्रतिम गोलंदाजी नितीन यांची. चेंडू झाले ते 1, 2, 3, 4 चेंडू झालेत. 4 चेंडू 4 विकेट घेतलेले आहेत. अजून एक विकेट घेतला तर 100 रुपयाचं पारितोषिक आकाश बोरगे यांच्याकडनं जीपे होईल. ऑनलाईन कनेक्शन डायरेक्ट बँकेमध्ये तुमच्या खात्यामध्ये जाणार. पाचवा चेंडू, अप्रतिम बॉल आहे. अजूनही एकही धावा दिल्या नाहीत या गोलंदाजाने. थोड्याशा टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. 5 चेंडूमध्ये एकही धाव नाही, 4 विकेट्स त्याच्यात इन्क्लूड आहेत. अप्रतिम गोलंदाजी. शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातील. मेडन ओव्हर टाकली तर कठीण साहेबांकडनं 200 रुपयाचं पारितोषिक आणि वाईट चेंडू असेल. 800 रुपये तर जमा झालेत नितीनच्या खात्यामध्ये. ऑनलाईन येतील, डायरेक्ट बँकेत जीपे होणार. कॅनरा बँक असो, ICICI bank असो, जीपे होणार. संतोष साहेबांच्या जीपे कॅश आलेले आहेत. हा चेंडू लेग साईडच्या दिशेने, क्षेत्ररक्षक तिथं आहेत आणि एकच धावावरती